श्री स्वामी समर्थ. ऐका ना, आपण काय करू माहिती आहे का? गावाकडली वांग्याची मस्त मसाल्याची भाजी करू, ती पण काळ्या मसाल्याची. चालल? चला तर मग, चला माझ्यासोबत करू. पावशेर वांगी घ्या, <clears throat> ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि हो, त्याचे चार काप करा. ही भाजी मला खूप आवडायची पहिल्यापासून. आता खूप मसाले वगैरे निघाले, पण मला पहिली पद्धतीचीच आवडती. आता कढाईमध्ये गरम करायला दोन चमचे तेल टाका. त्यात एक अर्धी वाटी हिरवी मिरची, तुम्हाला जसं आवडेल तसं तिखट जास्त, आम्हाला जरा जास्त तिखट आवडतं त्यामुळे आम्ही जरा जास्त तिखट खातो. तुम्हाला नसेल आवडत तर कमी टाका तरी चालेल. अर्धी वाटी खोबरं टाका, अर्धी वाटी शेंगदाणे टाका, ते लालसर होईपर्यंत भाजा. छान लागते ही भाजी. पहिली आई खूप करायची, मीही तिचीच पद्धतीने करते. हा आता शेंगदाणे, खोबरं आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये काढा, मिक्सरमध्ये टाका. त्यामध्ये कोथिंबीर, अद्रकीचा एक तुकडा आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या टाका आणि ते मिक्सरमधून फिरवून घ्या. बारीक एकजीव होईपर्यंत फिरवा, म्हणजे ते सगळं मिश्रण एकजीव होईल. हा आता ते मिक्सरमधून काढून घेतल्यावर त्यामध्ये अंबारी मसाला, काळा मसाला आणि हळद हे दोन दोन चमचे टाकून घ्या. आणि हो, आपण जे काप केलेले आहेत ना, त्या कापमध्ये व्यवस्थित दाबून भरून घ्या. आणि तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये दालचिनी, तेजपत्ता टाकून <clears throat> ती आपण काढलेली वांगी ती टाकून घ्या, टाका. आणि हो, ते परतून घ्या, छान लालसर होईपर्यंत परतवा. आणि जो खाली मसाला राहिला ना काळा, तो पण टाकून घ्या. तो एक तेल सुटेपर्यंत परतून घ्या. एक मिनिट झाकण ठेवा त्यामध्ये, म्हणजे तो मसाल्याला तेल सुटतं आणि मस्त आपल्या भाजीला तर्री पण येते. बघा आता खूप छान परतलं आणि मसाल्याने तेलही सोडलं. आता झाकून ठेवा.
एक मिनिटभर आणि काढून त्यामध्ये थोडंसं पाणी टाका. एक वाटीभर, जसं जसं पतलं घट असं आवडेल तसं करा. आम्हाला थोडंसं पतलं चुरून लागतं, त्यामुळे आम्ही थोडं पतलंच खातो. मी दोन वाट्या पाणी टाकून त्याला छान उकळू उकळून घेतलं आहे. हो, जास्त उकळूही नका, कारण की वांगे खूप शिजतात, मग ते चांगले नाही लागत. त्यामुळे दोन ते तीन मिनटं करून फक्त उकळी काढून घ्या आणि एका बाऊलमध्ये काढून घ्या. आणि हो, मस्त मस्त बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही खा, खूप छान लागतो. आणि हो, माझी ही रेसिपी आवडली असली ना तर लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी आवडली का.